नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा, आज आपण झटपट असा नाश्ता बनवणार आहोत. डाळ, तांदूळ काहीच मिसळ घालण्याची आवश्यकता नाही आहे आणि तरीसुद्धा आपला नाश्ता हा प्रोटीनयुक्त आहे. मग हा नाश्ता कशाच आपण बनवत आहोत, तर मसुरा डाळ आहे ना, याच्यापासून आपण झटपट असा हा नाश्ता बनवत आहोत आणि अगदी दहा ते पंधरा मिनिटातच हा आपला नाश्ता तयार होतो, एवढ्या फास्ट अगदी. आणि त्याचसोबत ही चटणीसुद्धा तशाच पद्धतीची झटपट आहे. जर कोणी गावाला जाणार असेल तर तुम्ही पटकन हा नाश्ता अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये बनवू शकता. इतक्या झटपट आपला हा नाश्ता तयार होतो. पहा, मग चला तुम्ही येताय माझ्यासोबत, आपण असा हा नाश्ता जरूर करूया. हां, आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की आणि नक्की कमेंट करा. एक वाटी मसूर डाळ आहे, आपण ही स्वच्छ धुवून घेणार आहोत. ही चोळून आपण धुवायचं आहे, कारण याला बऱ्याच वेळेला पावडर असते ना, त्यामुळे स्वच्छ अगदी अशी चोळून दोन तीन वेळा आपण धुवून घेणार आहोत. आता हे पाणी काढून टाकणार आहोत. पहा, डाळ आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. आता ही पाच मिनिट डाळ आपण ही अशीच भिजू द्यायची आहे आणि पाच मिनिटानंतर आपण ही डाळ वाटणार आहोत. तोपर्यंत आपण चटणी बनवत आहोत. पहा, चटणीसाठी आपण दोन ते तीन मिरच्या, खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं कोथिंबीर घेतलेली आहे आणि याच्यात हे शेंगदाणे घालत आहोत. आणि चवीपुरतं मीठ घालत आहोत, थोडीशी साखर आणि आपण याच्यात दही घालत आहोत. पहा, दोन चमचे दही. आता आपण हे वाटून घेणार आहोत. थोडंसं दोन चमचे आपण पाणी घालणार आहोत आणि आता आपण हे वाटून घेत आहोत. पहा, खूप छान अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. आता याच भांड्यामध्ये आपण ही जी डाळ भिजत ठेवली होती ना, ही वाटून घेणार आहोत. दोन चमचे पाणी घालायचं आहे. डाळ आपण ही वाटायची आहे.
पहा, आपली डाळ जी आहे ना ती वाटून झालेली आहे. ही आपण एका भांड्यात काढून घेत आहोत आणि दुसऱ्या बॅचमध्ये पण आपण अशीच डाळ वाटणार आहोत. पहा, आपण ही काढून घेत आहे. ही दुसरी बॅच आहे, याच्यात मी आलं घालत आहे. पहा, दुसरी बॅच ही आपली वाटून झालेली आहे. अजून एक बॅच आपली वाटायची आहे. पहा, हे पण आपलं वाटून झालेलं आहे. आता याच्यात आपण हे डाळीचंच पाणी घालत आहोत. पाणी ओतलेलं आहे पहा याच्यात. हे भांडं आपण धुवून घेत आहोत. चटणीवर आपण फोडणी करून ओतत आहोत. तेल आपलं तापलेलं आहे, मोहरी घातलेली आहे, हे जिरं आहे, कढीपत्ता. या पिठामध्ये पहा आपण हे मीठ टाकत आहे चवीप्रमाणे. एक चमचा मीठ टाकलेला आहे. पहा, अतिशय झटपट असा होणारा आपला नाश्ता आहे. भिजवण्याची वगैरे डाळ तांदूळ काहीच आवश्यकता नाही आहे. अगदी झटपट असा आणि प्रोटीनयुक्त असा हा आपला नाश्ता आहे. पहा, या पिठामध्ये आपण अगदी चार चमचे हा बारीक रवा घातलेला आहे आणि थोडी आपण ही कोथिंबीर घालत आहोत. आपण याच्यावर थोडं तेल सोडत आहोत पहा. आणि पहा, आपण हे पेल्याच्या साहाय्याने असे ओतत आहोत.
मीडियम गॅसवरच आपल्याला हे भाजायचं आहे. पहा, अगदी मीडियम गॅसवरच भाजायचं आहे, फार घाई अजिबात करायची नाही. पहा, छान असं भाजलेलं आहे. दुसरी बाजू आपण आता हे काढून घेत आहोत. ते घ्या. पहा, तशाच पद्धतीनं आपण दुसरंही ओतत आहे. पहा, पहा, प्रोटीनयुक्त आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. पहा, अतिशय खूप छान असा कलर आलेला आहे.
आजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर अवश्य आणि अवश्य कमेंट करा की तुम्हाला हा डोसा मसुरा डाळीचा कसा वाटला, तो जरूर आणि जरूर कमेंट करून सांगा.
खूप सुंदर, खूप छान असा हा आपला नाश्ता तयार झालेला आहे आणि प्रोटीनयुक्त आहे. अतिशय पौष्टिक असा आपला हा नाश्ता तयार आहे, झटपट असा. पहा, अतिशय पौष्टिक, टेस्टी, प्रोटीनयुक्त असा हा आपला नाश्ता तयार झालेला आहे. आणि पहा, आकर्षकसुद्धा तेवढाच आहे, कलरही खूप छान आलेला आहे आणि चटणी तर त्याहूनही अप्रतिम.
पहा, जाळी किती अतिशय छान अशी जाळी पडलेली आहे.
पहा, किती सुरेख असा कलर आलेला आहे. आता हे भाजत असताना पेशन्स ठेवावा लागतो. अगदी मीडियम गॅसवरच हे भाजायचं असतं आपल्याला, नाहीतर मग ते करपतं आणि तव्याला चिकटून राहतं. त्याच्यामुळे अगदी गॅस मीडियम ठेवूनच आपण हे व्यवस्थित भाजायचं आहे. जेव्हा आपण सुरुवातीला ओततो पेल्याने तेव्हा अगदी मीडियम गॅसवरच भाजायचं आहे.
आणि ही चटणी.